तर नमस्कार पुसदकरांनो, हा व्हिडिओ स्पेशल पुसदकरांसाठी आहे आणि सावध करण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अ, सांगायचा विषय असा की जवळपास पन्नास जणांची टोळी आपल्या पुसद शहरामध्ये आलेली आहे. त्यांच्याजवळ गॅस शेगडी, अ, सायकल, एल ई डी T V अशा प्रकारचं साहित्य आहे. आता त्यांचं असं म्हणणं आहे की अ, त्यांच्याकडून तुम्ही एक साडी घ्या, त्या साडीची किंमत जर बाजार मूल्य आपण बघितलं तर जास्तीत जास्त दीडशे किंवा दोनशे रुपये असेल, परंतु त्यामध्ये काही तिकीट आहे आणि त्याची किंमत, त्या साडीची किंमत त्या व्यक्तीने जवळपास साडेसहा हजार रुपये ठेवलेली आहे. त्या व्यक्तींचं असं म्हणणं आहे की तुम्ही ती जी साडी घ्याल त्यामध्ये जे तिकीट लागेल ते तुम्ही जे स्क्रॅच कराल त्यामध्ये जेही गोष्ट निघेल, सायकल असो, एलईडी टीव्ही असो किंवा वॉशिंग मशीन असो किंवा जे शिलाई मशीन असो, अशा प्रकारचं साहित्य आम्ही तुम्हाला पुरवू आणि जे साहित्य जवळपास साडेसहा हजाराच्या वरचं राहील तर आम्ही तुम्हाला त्याचे कॅश देऊ. अशा प्रकारची बतावणी करणारे बिहारचे काही व्यक्ती आपल्या पुसद शहरामध्ये आलेले आहे. अ, त्यांच्या गाडीचा नंबर आहे, त्यांच्याजवळ कोणकोणते सामान आहे हे सुद्धा आपण काही फोटो आहे आपल्याजवळ, आपण ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. जर कोणताही व्यक्ती तुमच्याकडे तशा प्रकारचा येईल तर त्याच्याकडून पहिले ते संपूर्ण सामान आहे किंवा नाही ते पहिले तुम्ही तपासा. तुम्हाला जर सॅटिस्फॅक्शन वाटत असेल की बा खरंच आपण जे पैसे देत आहे त्याच्या मोबदल्यात आपल्याला ऍक्च्युअल सामान मिळत आहे तरच तुम्ही ते सामान घ्या. मी रेकमेंड करत नाही सामान घेण्याचं, मी पूर्ण अपोज आहे या गोष्टींच्या, परंतु एक अ, तुमची इच्छा की तुम्हाला काय वाटते म्हणून शेवटी निर्णय तुमचा आहे. एक उदाहरणार्थ आता सर्वसामान्य जनतेला अ, सूर्या नावाची S U R I Y A नावाची एलईडी टीव्ही सूर्या म्हणून जी एक ट्रस्टेड ब्रँडेड कंपनी आहे त्या नावाने विकत होते. ज्या ठिकाणी हा प्रकार घडत होता मला फोन आला आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्या व्यक्तीला जेव्हा मी विचारलं की हा प्रकार काय, तेव्हा त्या व्यक्तीलाही समजून आलं की आपली डाळ इथं शिजू शकत नाही, म्हणून त्या व्यक्तीने तिथून पळ काढला. त्यामुळे असे प्रकार पुसदमध्ये मोठ्या प्रमाणावर घडू शकतात. आमिषाला सर्वसामान्य व्यक्ती हे बळी पडू शकतात. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनीही जे बाहेर गावून येणारे व्यक्ती आहे त्यांची कसून चौकशी करावी, त्यांचे ओळखपत्र तुमच्याजवळ ठेवावे. जर अनुचित प्रकार घडला तर त्यांची जी ओळखही आपल्याला पटणार नाही. बाहेर राज्यातून येणारे व्यक्ती, मला त्या व्यक्तींबद्दल रोष नाही, राग नाही, लोभही नाही, परंतु एक अ, सुरक्षितता म्हणून आणि सावधानता म्हणून आज न उद्या वाईट गोष्टी सुद्धा त्यांच्या माध्यमातून घडू शकतात. तसा त्यांचा उद्देश नसेल, परंतु बाकीच्यांचं काय सांगावं, एक awareness म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सिरियस गांभीर्यपणे तुम्ही हा व्हिडिओ सर्वांना शेअर कराल, मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ व्हायरल कराल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.